हॅलो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण करतोय. तर आज सुट्टी घेतली मी. कालचा ब्लॉग अजून एडिट केला नाही, एक दिवसाचा गॅप झालेला आहे. पण जो त्याच्या आधी जो टाकलेला आहे आदिवासी हेअर ऑइल रिव्ह्यूचा ब्लॉग, तो आता सकाळी 650च्या आसपास बघितले मी, त्याचे व्ह्यूज होते. लोकांना जे बघायचं ते बघतायत, ठीक आहे, जाऊ दे. म्हणजे चांगले रिझल्ट्स आहेत तर लोकं बघतील, ठीक आहे, तो विषय नाही आहे. आणि हे बघा इथे हा जो मोबाईल आहे माझा ना, त्याला हा पिंक डिस्प्लेचा प्रॉब्लेम झाला आहे. दिसतो का तुम्हाला? ही सुपर ॲमोलेड स्क्रीन आहे. हा माझा M31s mobile आहे आणि याच्यामध्ये हा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. तर हा आपल्याला न्यायला लागेल आज दाखवायला. दाखवायला इन the sense मी आज देतो आहे हा रिपेअर करायला. 2-3 सांगितले होते त्याने, पण ओरिजिनली जो पॅनल येतो त्याचा स्क्रीन पॅनल, तो 4,500च्या पर्यंत आहे आणि हा मला द्यायचा आहे आजच्या आज रिपेअर करून आला पाहिजे, कारण की हा मोबाईल मी जवळजवळ 3-3.5 वर्ष झाली वापरतो आहे मी. हा मी घेतलेला 2020ला घेतला होता, काहीतरी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास, ऑक्टोबरलाच घेतला असेल I think. तेव्हाचा मोबाईल आहे 2020पासून, आता 2024 चालू आहे. मी ऑक्टोबरला 4 वर्ष होतील आता जवळजवळ. आणि हे 15-20 दिवस झाले असतील हा पिंक डिस्प्लेचा प्रॉब्लेम येतो आहे, तर हा देऊन येतो मी. आणि हा जो नथिंग फोन 2A होता त्याचा हे बॉक्स आहे, त्याच्यातून मी जरा ते सिम ट्रे काढून आणि याच्यातलं सिम वगैरे काढून घेतलं. चला हे देऊन येतो मी. आणि तसंच आता मुलींची परीक्षा सुरू झाली आहे, तर त्यांना घेऊन पण यायचं आहे मला. चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे घरी, त्यांना घेऊन आलो. मोबाईल जो होता तो दिला मोबाईल शॉपमध्ये रिपेअर करायला, स्क्रीन चेंज करायची होती. हे बघा क्या हो रहा है,
काय पाडलं तुम्ही बघा.
काय पडलं?
आमचा पेपर होता.
हा ते पडू, त्याचं काय नाही एवढं. म्हणजे पेपर स्टार्ट झालेत ना आजपासून. मग
काय नाही, दिला पेपर.
कसा गेला पेपर?
पण सायन्सचा थोडासा हार्ड.
तोंडाने पण नाही सांगत. <laughs> हार्ड गेला तुला?
नाही.
तुला चांगला गेला? काय कळलं का, लिहिलं का नक्की? हा कुठला होता?
हा. इंग्लिश.
बर ठीक आहे. आणि इकडे हिचं काम चाललंय, सकाळची कामं घरातली, चपात्या वगैरे. हां, हे काय चपात्या इथे आहेत, भाकऱ्या करायला घेतल्यात. बरं करू दे तिला सगळं, भेटूया आपण थोड्या वेळामध्ये.
हां, अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला, नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा, आहे की नाही? चॅनलला सबस्क्राईब करा. ओहो आहा, ठीक आहे. सोबत अजून एक गोष्ट काय सांगायची होती, हां, जे लोक मला विचारतायत व्हिडिओमध्ये की तुम्ही हेअर ऑइल वगैरे कितीला मागवलं, काय मागवलं, तर ते एक गोष्ट सांगायची राहिली त्याच्यामध्ये की 500 मिलीलिटरची जी बॉटल आहे, म्हणजे अर्धा लिटरची बॉटल, ती 1500ला आहे. आणि 1 लिटर मागवायचं असेल तर 3000 रुपये. आणि हे मी नाही, हे जे ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइलवाले आहेत त्यांचा रेट आहे. ओके, ते मी त्यांचे नंबर दिलेले आहेत इथे पण डिस्क्रिप्शनमध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मी, ते जाऊन तुम्हाला जर मागवायचं असेल तर मागवू शकता. बहुतेक लोक बघतायत आणि विचारपूस पण करतायत, तर विचारपूस करतायत म्हणून मी सांगितलं. ओके, आणि कुठल्याही साईटवरून वगैरे मागू नका, कारण की कसं आहे, फेक ऑइल्स भरपूर आहेत, त्यांच्या नावाने फेक ऑइल्स वगैरे भरपूर चालतात आदिवासी हेअर ऑइल म्हणून. बारक्या बारक्या बॉटल 500-500च्या भेटतात, नकली. आम्ही मागून झालेलं होतं, इथे एक बॉटल ठेवली होती नाही बॉटल. आता ही ओरिजिनल आहे, जुनी बॉटल नाही माहिती मला, पण ही ओरिजिनल तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, ओरिजिनल आहे ही. ही अर्धा लिटरची बॉटल आहे. आम्ही एक महिना झाला लावतोय दोघं तिघं जणं, तरी आता अर्धी संपली एक महिन्यात. जर एक माणसाने वापरली तर 3 महिने तरी ॲटलिस्ट चालेल, ॲटलिस्ट. हा, एक एक दिवस दोन दोन दिवस आड करून लावल्यावर. तर इथे बघा, हे खाली नंबर पण दिसतात इथे, बघा, अर्धा लिटरची बॉटल आहे. ठीक आहे, आणि इथे रेट लिहिलं आहे बघा, हा दिसत असेल तुम्हाला, दाखवतो एक मिनिट. हा बघा, हाफ लिटर 1500. ठीक आहे, Adivasi herbal hair oil, Nilambari herbal oil. आणि याच्यात अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची अशी राहिली की बहुतेक लोक बोलतायत नाही हे जे फोटो लावले ते ते नाही ते नाही, तर ॲक्च्युली काय आहे, त्यांचा तो गाव जो आहे तो मसूरमध्ये ते जे आदिवासी कम्युनिटी आहे त्यांची 10-15 गावं आहेत, ते 10-15 गाववाले सगळे हेच करतात, हेअर ऑइलच बनवतात, जडीबुटीच आणतात.
नकलीवाला.
नाही बघा नकलीवाला, हा बघा, हा दाखवतो बघा,
छोटी बॉटल.
छोटी बॉटल आहे ही, मोठी आहे, ही छोटी आहे. ही 500ला मागवली होती कोणी, हिच्या भावाने मागवलेली, माझ्या मिसेसच्या भावाने मागवली होती ही बॉटल ऑनलाईन इंस्टाग्रामवर बघून, इंस्टाग्रामच्या लिंकवरून मागवलेली. ही नकली आहे, हे पाणी आहे फक्त, आणि दिस इज तेल, ओरिजिनल तेल. हे बघा, कलर सेम दिसेल तुम्हाला, पण हे पाणी आहे, हे बघा, आणि हे तेल आहे.
हा फरक आहे. या गोष्टी जरा जपून, म्हणजे हे या प्रकारचे फ्रॉड होत राहतात, त्यामुळे जरा जपून करा. जे काय करायचे, मी माझ्या खाली नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून पहिले चौकशी करा, तुमची खात्री करा, त्यांना सगळं विचारा. तुम्हाला जर वाटत असेल तर घ्या, नाही वाटत नका घेऊ, काही जबरदस्ती नाही. ओके. हे बघा मित्रांनो, हा पेपर आहे तिचा. कसला सायन्सचा पेपर आहे. तर तिला फिल इन the ब्लँक्समधले एक दोन क्वेश्चन आपण विचारूया, बघू तिला येतं की नाही. A both dash dash and dash dash constituents are present in the soil. Okay.
Abiotic and biotic.
Okay. Plant make their own food are dash dash called plants. हां, डॅश डॅश प्लांट.
फोटोसिंथेसिस.
हे विचारूया. Write odd man out. Mango, banyan tree, palm and chickpea.
Palm.
Fungus, mushroom, chrysanthemum and spirogyra. Spirogyra काय?
थर्ड वाले, थर्ड वाले काय होतं ते?
क्रायसॅन्थिमम.
हा, ते.
ओके, येते तिला. आता मी नीट केलं की नाही मला माहीत नाही, पण ठीक.
आणि हा माझा इंग्लिशचा.
घे.
दोन झाले.
इंग्लिश.
हा, दोन झाले.
इंग्लिश का पेपर, इंग्लिश का पेपर. ओके, हेच वाचवा, हे आपण घेऊया. काय बोलतात त्याला? Write any punishment suggested by any one nobleman. Punishment suggested by any one nobleman, sorry.
ते मी ह्याच्यातून बघून लिहिलंय.
अच्छा, वरती वरती पॅराग्राफ दिलाय.
लिहिलं नाही.
अच्छा, okay. Read the following passage and answer the question. ठीक आहे, आन्सर the. Okay, बढ़िया है, तुमको तो आता है. लो, पास होएगा ना?
हा.
पास होएगा ना?
20 पैकी सायन्स मध्ये तर मी 15 पकड.
20 पैकी 17-18.
का ग?
मी ते पूर्ण पेपर लिहिलाय.
हे बघा, भाकरी मेकिंग. अशी थापूनच बनवायला लागते, लाटून बनवता येत नाही.
भाकरी लाटत का नाही?
अरे, त्याचं एकदम नरम असतं ना त्याचं पीठ, त्याला ती थापूनच बनवायला लागते, लाटून नाही बनत ती. लाटून त्याचा रोटला बनेल. काय काय आहे ना असं आहे. चलो दोस्तो, दोस्तो, तर मित्रांनो, हा बघा, जो मी तुम्हाला दाखवलेला ना प्रॉब्लेम की ते पिंक स्क्रीन झाली होती, तो मोबाईल आता बनवून आणलेला आहे.
परफेक्ट.
तेच काय विचारलं नाही.
ओरिजिनल स्क्रीन लावून घेतली त्याला, पण 4,500 लागले.
नाही उचलत मी.
ओजी स्क्रीन त्याची सुपर ॲमोलेड आहे ना जी, तीच लावली M30s. आता काही प्रॉब्लेम नाही ना ओजी लावली तर.
मी
आपण ज्या म्हणजे कमी ह्याच्यात जे लावतो बजेटच्या, ते 2-3 महिने चालतात किंवा प्रॉब्लेम देतात.
तिथे लपलेली साईडला, तिथे साईडला लपलेली आणि जशी मी दरवाजा खोलला ना तशी मला घाबरवलं.
त्यापेक्षा ओरिजिनल लावलेलंच बरं असतं कधी पण, कारण मोबाईल ते एकदम मस्काच चल राहिला आहे.
तुझा पडून स्क्रीनच्या
आता हा मोबाईल मी घेतलेला 2020 साली, 2020मध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतलेला आहे तो अजूनपर्यंत चालतोय.
ना काय क्रीमी.
अच्छे से चल रहा है, अच्छे से यूज़ करेंगे तो अच्छे से चलेगा. असं आहे. ठीक आहे, हे झालं आता. आणि आपण जाणार आहे हिचा म्हणजे मोठे भाऊ आहे, तर मोठ्या भावाने मला तिकडे म्हणजे आम्हाला फॅमिलीला तिकडे बोलवलं, त्यांच्या घरी जेवण आहे. तर आपण आता जाणार आहे तिकडे, है ना?
हा,
क्या खाएगी
चिकन मटन,
तू, क्या खाएगी?
Chicken mutton.
जास्त तेल.
हे बघा गाईज, आता पप्पा पियानो काढतायत. ये डिंगी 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 डिंगी. आणि पप्पा आता याची वायर इथे लावणार इथे. आणि आता गाईज पाऊस पण पडतोय आणि आज सोना आणि मी वाजवणार पियानो. सगळं बटन गेले. लावा. आता चालू झाला गाईज.
तर पियानो यांना काढून दिला, आता हे प्रॅक्टिस करतील सारेगमपाची. सोबत गायचं पण. वाजून दाखव. वाह, तू दाखव, उभी राहून कर, हात नाही पूर्ण तुझं. Very good, very good. आणि हे काय हाताला काय लावले ते काढून ये.
हे लावलंय गाईज, हे
वाय दिस कोलॅबिलिटी?
काय माहित. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, सा सा रे रे.
सोना थांब थांब थांब, सोनाला घेऊ देते.
अच्छा घे.
हां, तू सारेगमप केलंस ना, सोनाला वाजून.
नाही नाही, हा किती तरी घे.
सा, तो सा नाही पकडायचा,
नाही मला हे बघ.
मागचा सा.
सा रे ग म प ध नि सा.
ओके, वाजव.
हा.
अय, बोलायचंय. सा रे ग म प ध.
बाजूला.
सा सा नि ध प म ग रे सा.
अजून तिला नीट बोटं वगैरे पकडता येत नाही आहेत, तर तिला सांगतो. परीला कॅचअप होतं लवकर, परी बरोबर कॅचअप करते. तिचा जरासा गडबड घोटाळा असतो. <laughs> ठीक आहे, प्रॅक्टिस करून करून होईल तिला. आता आता सुरुवातच आहे अजून, गाते ती बरोबर.
गडबड घोटाळा.
हां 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 हां, ते राहू द्या, ते याच्यात जाऊ नका. हां, जे आहे ते करा, ठीक आहे. बरं, यांचे आता हे जे अलंकार वगैरे आहेत, 22-25 अलंकार आहेत, तर त्याची प्रॅक्टिस 25 आहेत, 25चे 25 करा.
25. हा.
करा प्रॅक्टिस, रोज प्रॅक्टिस करायची. हां, एकदा ती करेल, एकदा तू करायचं.
क्लासमध्ये करते नाही.
नाही का? ठीक आहे, पहिली सुरुवात हेच करा, कारण हे बेसिक आहे. हे आलं म्हणजे सगळं पक्कं झालं फाउंडेशन. नी ध प म ग.
नी ध प म ग.
ध प म ग रे.
ध प म ग रे.
प म ग रे सा.
प म ग रे सा.
ओके, 8.
एक. सा रे ग म प ध रे ग म प
ध नी रे ग म प ध नी ग म प ध नी सा.
रे सा नी ध प म ग नी ध प म ग रे ध प म ग रे सा. सा रे ग
म प सा रे ग म प ध रे ग म प ध नी
रे ग म प ध नी
ग म प ध नी सा.
ग म प ध नी सा.
सा नी ध प म ग.
सा नी ध सा नी ध
हां. प म ग नी ध प म ग रे.
नी ध
ग रे ध प म ग रे सा.
ध प म ग रे सा.
9.
सा सा रे ग म प ध नी रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे नी ध प म ग रे सा.
सा रे ग म प ध नी रे ग म प ध नी सा म प ध नी सा सा नी ध म ग रे नी.
प नी ध प म ग रे सा.
व्हेरी गुड, क्या बात है. आता पुढचे पण करूया आपण. हे थोडंसं दाखवलं तुम्हाला त्यांना, म्हणजे इथे हे लावून दिले, चिट लावून दिले सारे गमपदनीच्या, म्हणजे हिला ट्रेसिंगला बरं पडेल. तिला समजत नाही पटकन कुठलं पण बटन दाबते ती, कारण की प्रॅक्टिस नाही ना. चला.